नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे मराठी बालभारती भाग तिसरा प्रकरण क्रमांक 23 परिवर्तन विचारांचे या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, अजय अस्वस्थ का झाला? उत्तर, सकाळी सहलीला जायची तयारी करत असताना भिंतीवरची पाल चुकचुकली. घराबाहेर पडत असताना मांजर आडवे गेले. सहलीच्या प्रवासाला सुरुवात झाल्यावर 5-6 किलोमीटर प्रवास झाल्यावर बसचा टायर पंक्चर झाला. बसमधून उतरताना मित्राचा पाय मुरगळला, त्यामुळे अजय अस्वस्थ झाला. उपप्रश्न दुसरा, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर, कोणताही वार वाईट नसतो हे समजावून सांगताना सर अजयला म्हणाले, जेव्हा आपण काही खात असतो तेव्हा आवाज होतो, तसाच आवाज जेव्हा पाल काहीतरी खात असते तेव्हा आपल्याला येतो. मांजर सजीव म्हटल्यावर ते इकडून तिकडे फिरणारच. बसच्या टायरला काही अणकुचीदार रुचल्याने बस पंक्चर होतेच. अपशकुन वगैरे काही नसतो. कोणताही दिवस वाईट नसतो, सगळेच दिवस हे चांगलेच असतात. उपप्रश्न तिसरा पाहूयात मित्रांनो आता आपण, कोणत्या दिवसाला किंवा वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? उत्तर, ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास होईल असे वर्तन करू किंवा दुसऱ्याची मने दुखवू, तो दिवस तो वार वाईट म्हटला पाहिजे असे सर म्हणतात. प्रश्न दुसरा, अजयचे मत परिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर, अजय सहलीसाठी निघाला होता. सकाळी तयारी करताना पाल चुकचुकली. घरातून बाहेर पडताना मांजर आडवे जाणे, सहलीच्या बसचा टायर पंक्चर होणे, मित्राचा पाय मुरगळणे अशा घटना घडल्या. या घटनांना अजयची आई अपशकुन मानते. हे विचार अजय मनात घोळू लागले आणि अजय अस्वस्थ झाला. त्याने त्याच्या मनातील शंका सरांना बोलावून दाखवली. संध्याकाळी सहलीहून घरी परतल्यावर सरांनी अजयला समजावले. दिवसा घडलेल्या घटनांमागील शास्त्रीय कारणे कोणती आहेत ती समजावून सांगितली. कोणताही दिवस वाईट नसतो हे सरांचे म्हणणे अजयला पटले. आपण किती अशास्त्रीय विचार करतो हे त्याला जाणवले. अशा प्रकारे अजयचे मतपरिवर्तन झाले. प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. उत्तर, उपप्रश्न आहे, आपली सहल नीट पार पडेल ना? उत्तर पाहूयात. असे अजय सरांना म्हणाला, कारण अपशकुनामुळे बस पंक्चर झाली व अजयच्या मित्राचा पाय मुरगळला अशी शंका अजयच्या मनात आली होती. उपप्रश्न दुसरा, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस. उत्तर, असे सर अजयला म्हणाले, कारण अजयच्या मनात आलेले अशास्त्रीय विचार सरांना दूर करावयाचे होते.
खेळूया शब्दांशी. खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. उपप्रश्न, मैदान गाजवणे. उत्तर, केदारने धावण्याच्या शर्यतीत मैदान गाजवले. एका पायावर तयार असणे. उत्तर, राजू कोणतेही काम करण्यासाठी एका पायावर तयार असतो. कपाळावर आठ्या पसरणे. उत्तर, जेवणात आवडीची भाजी नसलेली पाहून मीनाच्या कपाळावर आठ्या पसरल्या. मन खटू होणे. यावर्षी सुट्टीत बाहेर फिरायला जायला मिळणार नाही हे ऐकताच सिराजचे मन खटू झाले. खालील शब्द वाचा व लिहा. मित्रांनो, मी तुम्हाला इथे हे शब्द वाचून दाखवणार आहे, परंतु तुम्हाला वाचत वाचत हे शब्द लिहायचेही आहेत. चल बिचल, कावरा बावळा, अघळ पघळ, चटक मटक, ओबडधोबड, अवतीभोवती, शेजारी पाजारी, आरडाओरडा, मोडतोड, जाडा भरडा, संगत सोबत, इडापिडा, टंगळमंगळ, अचकट विचकट, अदलाबदल, जडणघडण, अक्राळ विक्राळ, उपास तापास, ठाकठीक, शेतीभोवती. बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खालील आकृतीत दिले आहेत. हे शब्द अभ्यासा. त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. जसे की इथे बिनला दिलेला आहे बिनबुडाचा, बिनधास्त, बिनदिक्कत, बिनचूक, बिनडोक, बिनतक्रार आणि बिनहरकत. त्याच पद्धतीने आपण आता गैरचे पाहूया. गैर म्हणजेच गैरहजर, गैरफायदा, गैरसमज, गैरवर्तन, गैरसोय, गैरवाजवी आणि गैरप्रकार. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा, अभ्यास करत राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. Good luck.